गुप्त गोदावरी इकडे जाण्यासाठी इथं आम्ही उतरलेलो आहोत. हे छोटे रिक्षा आहेत, 1 किलोमीटरचं अंतर आहे. आपण गुप्त गोदावरीच्या अगदी जवळ आलेलो आहोत. गुप्त गोदावरीमधून आलेलं पाणी हे वरतून पाणी आलेले, हे इथंच गुप्त होतं पाणी. आपण आज गुप्त गोदावरी व गुप्त गोदावरी गुहा हे दोन स्थळ वरतीच पाहणार आहोत. भक्तगण गुहेत प्रवेश करण्यापूर्वी दोन्ही बाजूनी असलेल्या फुलांनी व प्रसादांनी सजवलेल्या दुकानामधून प्रसाद व फुलांच्या माळा खरेदी करतात. पुढे गेल्यास भक्तांना प्रशासन विभागाचे तिकीट काढून गुफेत जाण्यासाठी प्रवेश दिला जातो. तिकीट काढल्यानंतर ठरवून दिलेल्या मार्गाने सावकाशपणे जावे लागते. उंच चढावा लागत असल्यामुळे वयस्कर व्यक्तींना चढण्यासाठी थोडा वेळ लागतो. आपण आता बरंचसं जवळ आलेलो आहोत. प्रशासनातर्फे गुफेमध्ये मोजकेच व्यक्ती सोडले जातात, कारण आतील माणसं बाहेर आल्यानंतर तेवढेच आतमध्ये सोडले जातात. आणि गुफेमध्ये जाताना खूप अरुंद रस्त्याने जावे लागते, जेथे एकच माणूस चालू शकेल एवढाच अरुंद रस्ता आहे. आम्ही पायऱ्या उतरून आत गेल्याबरोबर आ हा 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 एका नवीन विश्वात आल्याचा भास होतो आहे. असं वाटतंय ही जागा दैवी व रहस्यमय आहे. मित्रांनो, अशी मान्यता आहे की ही गुफा 9.5 लाख वर्षापूर्वीची जुनी आहे. आत उतरल्याबरोबर प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाता व हनुमान यांच्या सुंदर अशा मूर्ती आहेत. आणि याच्या समोरचा भाग जो आहे यालाच राम दरबार असे म्हटले आहे. पुढे आल्यास सती अनुसयाची बहीण सुईया माता यांची प्रतिमा आहे. पहा कसे दगड कोरलेले, 9.5 लाख वर्षापूर्वीची कलाकृती आहे, अजून सुद्धा जशास तशी आहे. हे पुढे आलोत आता, हे बा सीताकुंड. इथं सीताकुंडाचं दर्शन झालेलं आहे. इथे सीता माता स्नान करत असलेली ही जागा आहे. पाहत 9.5 लाख वर्षापूर्वीची. डोंगरात गुहा आणि गुहेमध्ये पाणी. बघा ही देवाची करणी.
येथे माता गोदावरीची प्रतिमा आहे, तिथं दर्शन घेऊन पुढं आलोत आम्ही. आता आपण पुढे जाऊ. पुढे गेल्यास धनुष्याच्या आकाराचे नैसर्गिक कुंड आहे. येथे गोदावरी गुप्त रूपाने प्रकट झालेले आहे. कथा सांगते, श्रीरामाच्या वनवासापूर्वी चित्रकूट आगमनाची वार्ता कळल्याबरोबर महर्षी गौतम ऋषींची पुत्री गोदावरी नाशिकहून गुप्त रूपाने भूमिगत मार्गे येऊन इथे प्रकट झाली, म्हणून या गुफेस गुप्त गोदावरी नाव मिळाले. त्रेतायुगात प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, माता सीता वनवासाच्या काळामध्ये चित्रकूट पर्वतावर जागा बदलून वेगवेगळ्या ठिकाणी राहत असत. चित्रकूट पर्वत म्हणजे संपूर्ण जंगल, विविध प्रकारचे हिंस्त्र प्राणी, हिंस्त्र माणसे राहत होती. हिंस्त्र माणसे म्हणजेच राक्षस. प्रभू रामचंद्र वनवास कालावधीत गुप्त गोदावरी गुहेमध्ये बराच काळ राहिलेले आहेत. असं म्हणतात, प्रभू रामचंद्र यांच्या वनवासापूर्वीच देवतांनी ही दैवी गुफा अनेक वर्षापूर्वी निर्माण करून ठेवलेली होती, कारण प्रभू रामचंद्राच्या निवासाची व्यवस्था अगोदरच करून ठेवण्यात आली होती. डोंगर कोरून ही गुफा बनवलेली आहे, डोंगर कोरून.
इथं राम लक्ष्मणाची ही हा गुप्त गोदावरी.
भक्तमंडळी पुढे गेल्यास त्यांना दिसतो खटखटा चोर. असं सांगतात की वनवास कालावधीत सीता माता स्नान करत होत्या, त्यावेळी मयन नावाचा राक्षस सीतामातेचे वस्त्र चोरून पळत होता. तेव्हा लक्ष्मणाने त्याचा इथंच वध केला. माता सीतेच्या सांगण्यावरून त्याला इथेच टांगून ठेवले होते. त्याला लटकिल्यामुळे त्याचा खटखट आवाज यायचा, म्हणून त्याला खटखटा चोर म्हणतात. आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही याला प्रदक्षिणा घालून आम्ही त्याचं दर्शनसुद्धा घेतलं. आता श्रीरामाचं दर्शन घेऊन आम्ही गुप्त गोदावरीचं जे पलीकडची गुफा आहे, तिथं पाणी आहे, पाण्याची गुफा आहे, ती पाहायला जात आहोत. प्रभू रामचंद्राच्या गुफेतून बाहेर आल्यावर डाव्या बाजूस दुसऱ्या गुफेत एक रस्ता जातो, तो आहे गुप्त गोदावरी गुफा. हा रस्ता आहे, पत्र्याची सावली आहे. गुफेमध्ये प्रवेश करताना असं चढून वरती आलो होतो आम्ही. आता ह्या बाजूनी डाव्या बाजूला आम्ही उतरत आहोत.
श्री गणेशाचं जे मंदिर आहे पुरातन, ते दर्शन घेऊन पुढे जातोय. पुढे डाव्या बाजूला श्री हनुमानजी मंदिर, सिद्ध मंदिर आहे. दर्शन घेऊन आम्ही पुढे जातोय. गुफेत जाण्यापूर्वी भगवान शंकर पंचमुखी स्वरूपात विराजमान आहेत. ही पशुपतीनाथाची ही प्रतिकृती आहे. आता आम्ही गुडघ्या एवढ्या पाण्यातून रस्ता काढत किती दूरपर्यंत पाणी आहे ते पाहण्यासाठी निघालेलो आहोत. खूप कुतूहल, नवल, उत्सुकता लागून राहिलेली आहे. पलीकडून एकच माणूस येतो आणि अलीकडून एकच जातो. खूप दाटी दाटीमध्ये येणं जाणं करावं लागतं. हे बघा, आतमध्ये उजेडाची सुद्धा सोय केलेली आहे, त्यामुळं पाणी वगैरे पाहता येतं. परंतु आत आल्यावर ही गोदावरी मातेची इथं मूर्ती स्थापित केलेली आहे, तिचं दर्शन घेतलं आम्ही. आणि गोदा मातेचा जो झरा वाहतो आहे हे पहा, हे पहा, हे इथं दिसतंय गोदा माता, इथून झरा वाहत आहे. आणि तिथून आता परत फिरलेलो आहोत. काही जाग्यावर गुडघ्याच्या थोडं वर येतं पाणी खोल, पण जास्त खोल नाही आहे. आम्ही बाहेर आलोत. बाहेर आल्यानंतर गोदा मातेची दिवाबत्ती करून नमस्कार केला, अर्धे वाहिले आणि परत बाहेर पडलो. जाताना परत पशुपतीनाथ पंचमुखी शंकराचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर हे पाणी कसं ह्या रस्त्याने जाते हे पाहण्यासाठी केलेले. आता खाली गेल्यावर परत दाखवतो. हे मध्येच वडाचं एक झाड आहे, एक मंदिर आहे, महादेवाचंच मंदिर असावं. माकडं भरपूर असल्यामुळं आम्ही पुढं गेलो नाही. इथं वरून येणारं सगळं पाणी या ठिकाणी जमा होतं आणि गोदावरी इथंच गुप्त होते. इथंच सांगता करून नमस्कार करून आम्ही परत फिरलेलो आहोत. जय गोदाई, जय श्रीराम.